रसिक मित्रांनो, <clears throat> स्पर्शाने तुझ्या या काव्यसंग्रहातील कविता आपण क्रमशः रसिकांसमोर सादर करतोय आणि याच मालिकेतली एक कविता पुन्हा एकदा आपण आपल्यासमोर, तुमच्यासमोर मी सादर करतोय. कवितेचं नाव आहे वाटेत काट्यांच्या. वाटेत काट्यांच्या हात हातात धरला तुझा मी. वाटेत काट्यांच्या हात हातात धरला तुझा मी. आता सखे मला चालण्याचे भय उरलेच नाही. आता सखे मला चालण्याचे भय उरलेच नाही. हातातल्या त्या उबेने, हातातल्या त्या उबेने दुःख कळेना, आता रडण्याचे बहाणे उरलेच नाही. हातातल्या त्या उबेने दुःख मला कळेना, आता रडण्याचे बहाणे उरलेच नाही. वाटेत काट्यांच्या हात धरला तुझा मी, आता सखे चालण्याचे भय मला उरलेच नाही. ओझे माझ्या मनाचे ठेवले पाठीवरी तुझ्या आता. ओझे माझ्या मनाचे ठेवले पाठीवरी तुझ्या आता. आता चालण्याचे श्रम उरणार नाही. आता चालण्याचे श्रम उरणार नाही. वाटेत काट्यांच्या हात हातात धरला तुझा मी, आता सखे चालण्याचे भय उरलेच नाही. पाहिले डोळ्यात विश्व तुझ्या माझे सामावलेले. पाहिले डोळ्यात तुझ्या विश्व माझे सामावलेले. आता स्वर्गाचे मनाला प्रेम उरलेच नाही. आता स्वर्गाचे मनाला प्रेम उरलेच नाही. चाललो सोबतीने तुझ्या, चाललो सोबतीने तुझ्या मी घेऊन हातात हात घट्ट. चाललो सोबतीने तुझ्या मी घेऊन हातात हात घट्ट. संकटे आयुष्यात आता उरलेच नाही. संकटे आता आयुष्यात उरलेच नाही. वाटेत काट्यांच्या हात हातात धरला तुझा मी, आता सखे चालण्याचे भय उरलेच नाही. आता सखे चालण्याचे भय उरलेच नाही. धन्यवाद.